नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये मी Anil Banne आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सध्या मी आहे कोल्हापूर येथे भरवण्यात आलेल्या भीमा या कृषी प्रदर्शनामध्ये. सध्या सगळ्यात लक्षवेधी ठरतोय तो म्हणजे हरण्या बैल. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये हरण्या बैलाचे चाहते आपल्याला फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. नेमकं या प्रदर्शनामध्ये हा बैल बघण्यासाठी कसा प्रतिसाद आहे हे प्रत्यक्षात आपण बैलप्रेमी बैल मालकाकडून आपण घेणार आहोत. दादा, काय सांगाल, हरण्या म्हटलं की शर्यतीच्या लाईव्ह मध्ये हरण्या आलाय का पहिला प्रश्न असतो.
हरण्या आला म्हणलं की पब्लिक 3 लाख गोळा होतो शर्यत बघायला.
वा बर.
ज्या ठिकाणी हरण्याची शर्यत आहे म्हणलं त्या ठिकाणी ग्राउंडवर जागा मिळत नाही.
हा, बरोबर.
तुम्ही युट्यूबला बघितलं असाल तरी तुम्हाला समजून जाईल की हरण्याचे फॅन ऑन फॉलोअर किती आहेत.
हम्म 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 हम्म
कुठल्याही मैदानाला गेला जा, जिथे 21 लाखाचं मैदान आहे आणि जिथे 1 लाखाचं मैदान आहे, 21 लाखाला हरण्या येणार नाही म्हणलं की पब्लिक येतच नाही, आणि 1 लाखाला हरण्या येणार आहे म्हणलं की जवळजवळ 2 लाख पब्लिक जमा झालेला असते.
हम्म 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 हम्म. बर. अच्छा, एवढा चाहता वर्ग तयार झालेला आहे.
सकाळ
काय रेकॉर्ड सांगाल आतापर्यंत एवढं फॅन फॉलोअर्स कसा तयार झाला?
139 शर्यती झाल्या महाराष्ट्रात, त्यातल्या 100 शर्यती 1 झाला, 17 शर्यती 2 झाला.
बर बर. अच्छा
17 लाखाला 1 किलोमीटर अंतर ठेवून हरण्या 1 नंबरला आला.
अच्छा.
थार असू दे, ट्रॅक्टर असू दे, आतापर्यंत 5 टू व्हीलर हरण्यानं आहे असं त्याच्या चाहत्यासने आम्ही अशाच वाटून टाकल्या.
हम्म हम्म. बर.
आता त्याचाच एक चाहत्या म्हणला असा तर ते पप्पू संगपाळ आहे बघा इथं, त्याला गाडी अशीच देऊन टाकली, फक्त हरण्या संघ असतोय म्हणून.
अच्छा. बर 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 बर.
म्हणजे एवढी हरण्याच्या नावावर बक्षीस आहेत.
हम्म हम्म हम्म.
अखंड महाराष्ट्रात कुठेही जावा तुम्हाला.
हा,
परवा सीएम साहेब बी आले, त्यावेळेला सीएम साहेबांच्या तोंडात नाव हरण्याचंच होतं.
नाव घेतलं. बरोबर. मला सांगा, आतापर्यंत शेकडो शर्यती तुम्ही जिंकलेला आहात, त्यातल्या त्यात खास शर्यत कुठली जे मालकाला अभिमान काय एक समज काय बरं, काय विशेष होतं?
एकसंबा ओल्ड कप होता, जसा सचिन खेळतो तसा बैल सुट्टा आला आणि 17 लाख रुपये बक्षीस होतं.
बर. हा, सुट्टा आला. अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि मालक हजर नसताना बैलानं 1 नंबर काढला, 1 किलोमीटर अंतर ठेवून.
बर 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 बर. आता अलीकडे ह्या 2-3 आठवड्यामध्ये कुठली शर्यत मारलेली आहे का?
2-3 आठवड्यामध्ये नाही, आता शर्यत मोठी नाही आहे.
नाही. हम्म हम्म हम्म.
बैलाला आम्ही ज्या ठिकाणी पळतो 1 लाखाच्या वर मैदान असलं तरच बैल काढतो, नाहीतर बैल काढत नाही.
अच्छा अच्छा. मागील काही कालावधीमध्ये बैलाला दुखापत झाली असं समजतंय, बरेच फॅन फॉलोअर्स काळजीपोटी कमेंट करत होते, काय सांगाल?
हो, ट्रॅक्टर आपले फॉर्च्युनरच्या मैदानाला बैलासंग अन्याय झाला आणि त्या अन्यायामध्ये बैलाची गाडी पलटी मारली, पार्सलिटी करून 2 क्रेनच्या मागं बैल ठेवला आणि जो त्यांचा बैल आहे ते पुढे ठेवला, पार्सलिटी करून तो बैल एक केला आणि हरण्याची गाडी पलटी झाली तर हरण्याच्या पायाला दुखापत झाली.
हम्म. बर. अच्छा. बर. हम्म हम्म. अच्छा. बर.
आता ते दुखापतीतनं बाहेर आलाय.
हम्म हम्म.
आता बेनाडीचं 21 लाखाचं मैदान निघेल, तिथं नक्कीच तुमची आमची भेट होईल सर्वांचीच.
चाहत्यांची इच्छा पूर्ण. बर बर. काय सांगाल, सध्या तब्येत कशी आहे काय?
एक नंबर, तब्येतीत काही अडचण नाही, त्याचा व्यायाम रोजच्या रोज चालू आहे, परत आऊत चालू आहे आणि ह्या मैदानाला काही सुट्टी देत नाही देऊ.
बर बर. हम्म हम्म हम्म. बर बर. आज इथं कृषी प्रदर्शनामध्ये प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
आता कृषी परत तुम्ही स्वतःच बघायला लागलायसा, गर्दी तर आहेच आहे आणि लोक फॅन जवळजवळ फोटो काढायचे, दादा फोटो काढायचे.
बर, गर्दी तर आहेच. बर बर.
तुम्ही आता बघायलाच लागलायसा.
बरोबर बरोबर.
आता 5 वाजता खासदार साहेब येतील, ते सुद्धा बैलाला राऊंड मारायला घेऊन जातील.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आता हरण्या बैल संगोपनासाठी किती मॅन पॉवर सध्या टीम इथं आहे?
आता इथं सरळ सरळ आम्ही 10 जण आहे. अभिजित आतिगिरे, संदीप पाटील, अमोल भास्कर, मी, परत आप्पा कानकेकर, संदीप, हा संदीपचं नाव काय, झिंजे, संदीप झिंजे.
अच्छा, बर. हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे 10 लोक तरी इथं आहेत. बर. हम्म हम्म हम्म.
बैलाचं संगोपन बऱ्यापैकी संदीप झिंजेच करतात.
बरोबर.
बैलाची मालकीन परी
बर <laughs> बर
ही सगळे आम्ही एकत्र बैलासाठी असतो.
बर. परी, तुला कधीपासून बैलांचा नाद किंवा शर्यतीचा नाद आहे?
बारक्यापणीपासून.
लहानपणापासूनच आहे. बर. दादा, काय सांगाल, नवीन तरुण पिढी सुद्धा झपाट्यानं आता या क्षेत्राकडे वळत आहे, हा नाद करावा का काय?
हा नाद एक नंबर आहे. ह्या नादात कुठले व्यसन लागत नाही, सगळ्यात पहिली गोष्ट.
बर. हम्म हम्म हम्म.
आणि माणूस सुखरूप राहणार, व्यायाम करून राहणार.
बर बर. हम्म हम्म हम्म.
शाहू महाराजांची एक म्हण आहे, मातीतल्या मुलाला व्यसन नसतं, तसा हा नाद आहे.
बर. नाद आहे.
ज्याला बैलाचा नाद आहे तो खरा शेतकरी आहे.
वा वा, क्या क्या बात आहे. तर हे होते हरण्याचे सर्वजण व्यवस्थापन करणारी टीम आहे. तर खूप छान पद्धतीने असं संगोपन होत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि लवकरच बेनाडीच्या शर्यतीमध्ये हरण्याची चाल आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. चला तर शेतकरी बंधूंनो, अशाच प्रदर्शनामधील आपण अपडेट घेत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा संचित टीव्ही न्यूज. अनिल बन्नेसह यश भोसले, Sanchit TV news, Maharashtra.